नागरिकांनी, महिला पुरुष मोठ्या प्रमाणात सहभाग घेत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. तसेच प्रधानमंत्री आयुष्मान भारत योजना व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देखील ठेवण्यात आली होती. त्यामध्ये अनेक महिलांनी आपली नाव नोंदणी केली. तसेच सायंकाळी नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या उपस्थित शाखा प्रमुख बाळू शिंदे यांचे कौतुक करत वाढदिवसाचा केक कापला व त्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
मान्यवर उपस्थित माझे सहकारी.
त्याचप्रमाणे खेळ पैठणीच्या या कार्यक्रमात सहभाग झालेल्या महिलांना विजय चौगुले यांच्या हस्ते लकी ड्रॉ पद्धतीने आकर्षक बक्षिसे देण्यात आली. यावेळी आरोग्य सेवक मयूर मोरे, अरुण पडते, सुरेश भिलारे, काशीनाथ मोहिते, सुभाष पाटील, कैलास सुकाळे, धनराज सोनावणे, प्रवीण शिंदे, लायन्स क्लबचे महादेव बोबडे, रामेश्वर आटपडकर, मोहन सोमोशी, अविनाश उदमले, नाना जांभळे, तात्या सावंत, सुजाता लाड, शीतल शिंदे, धनराज सोनवणे, सुदीप देशमुख, विजय कुमार, सुभाष पाटील, काशीनाथ मोहिते, प्रशांत पवार, संतोष पाटील, प्रभाकर सावंत, अक्षय डफळ, गणेश नाईक, अनंत कापसे, संजीव सिंग असे अनेक मान्यवर शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
बाळू शिंदे दादांचा वाढदिवस आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दादांनी मेडिकल कॅम्प ठेवला आहे आणि आपण पाहत आहात की तसे त्यांचे मित्र पाटील सर असतील, आवटी साहेब असतील, मयूर असतील, बोर काका असतील, असे बरेच एज्युकेटेड मंडळी असतील किंवा त्यांचा मित्रपरिवार हा मोठा आहे, डॉक्टर्स असतील, त्यांचे सगळ्यांशी चांगले संबंध असतात. आणि मला वाटतं हेच एक आपण कार्यकर्ता म्हणावा किंवा आपण एक लोकप्रतिनिधी म्हणावा, कारण की त्यांचं काम आपण पाहतो की त्यांचं रिअल इस्टेटचं हे असेल, म्हणजे एक एंटरप्रेनर आहे ते, समाजसेवक तर आहेच, पण सगळ्याच क्षेत्रात त्यांची म्हणजे हे छाप आहे. आणि मला वाटतं दादा आमचे शाखा प्रमुखसुद्धा आहेत आणि करोना काळ असेल, कुठल्याही प्रसंगी पहिलं जर व्यक्तिमत्व असेल तर ते बाळू शिंदे असतात. कारण की नेहमी दादांचा मलासुद्धा फोन असतो, अरे मम्मी या गोष्टी हे काम आहे, म्हणजे लोकांची काळजी हे त्यांच्याकडून आपण शिकलं पाहिजे. आणि मी त्यांना या आजच्या दिवशी वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो.
वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले आणि असेच बाळूदादांनी चांगले चांगले उपक्रम राबवावे. प्रत्येक वर्षी त्यांचे वाढदिवस असाच होत राहावा. त्यांना माझ्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज आमचे शाखा प्रमुख मान्य श्री बाळासाहेबजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आयुष्यमान भारतचं कार्ड वाटप झालं. गोरगरीब माणसांचे आरोग्यांच्या हेल्थ चेकअप झाला आणि मुलांचे वेगवेगळे कार्यक्रम ठेवले होते. आणि अशा ह्या गुणी व्यक्तीबद्दल जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
स संत सावतामाळी हॉलमध्ये श शाखा प्रमुख बाळू शिंदे साहेब यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानिमित्त आज सकाळपासून इथे विविध उपक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये आयुष्यमान कार्ड ब लोकांना वाटण्यात आले आणि आमच्या सर्व महिलांतर्फे वा बाळू शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ते प्रत्येक वेळी सर्वांना मदतीसाठी स्वतः धावून जातात आणि या आमच्या प्रभागामध्ये ते विविध विविध उपक्रम कायम वा राबवत असतात आणि <clears throat> कधी कुणी कोणत्याही का कार्यक्रमाला त्यांना बोलवलं किंवा कधी मदतीला सांग बोलवलं तर ते कधी विचार करत नाही, कुठल्याही क्षणी ते लगेच धावून जातात. त्यांना आमच्या सगळ्यांतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज माझा वाढदिवस होता. माझ्या वाढदिवसासाठी आज मी जनतेचा काहीतरी देऊ इच्छित होतो. जनतेचा पण आपण का काहीतरी देणेकरी आहे या हिशोबाने मी माझा सेक्टर पाचमध्ये वास्तव्य हे पंचवीस ते तीस वर्ष इथं वास्तव्य झालेलं आणि इथल्या जनतेला मला काहीतरी द्यायचं किंवा लोकांचा कोणतरी मी काहीतरी देणेकरी आहे या हिशोबाने मी इथं इथे एक म मेडिकल कॅम्प लावलेला आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण त्यांचे फॉर्म भरून घेतले. आज क साधारण एक साठ ते सत्तर फॉर्म भरून घेतले. तसेच आयुष्यमान कार्ड ते देखील लावलं होतं, त्याचं देखील फॉर्म आज सत्तर ते ऐंशी फॉर्म भरून घेतले. तसेच फॉर्टिस हॉस्पिटलचा कॅम्प लावलेला, त्याच्यामध्ये मेडिकलमध्ये E C E C G, blood report सगळे म्हणजे जेवढे मेडिकलचे जेवढे रिपोर्ट होते ते सगळे जागेवर दिले गेले. तसेच आज संध्याकाळी देखील इथे महिलांसाठी पैठणीचा कार्यक्रम होता. तसेच आज संध्याकाळी माननीय विजयजी चौगुले साहेब, नवी मुंबई जिल्हाप्रमुख यांचं देखील इथे मार्गदर्शन झालं आणि अत्यंत असं म्हणजे इथली पब्लिक अतिउत्साही झाली आणि सगळ्यांचे सगळ्यांनी मला ज्या शुभेच्छा दिल्या खूप मला मी आनंद भरून आला आणि खूप खूप मी सगळ्यांचे धन्यवाद देतो आणि सगळ्या इथल्या कार्यकर्त्यांचे, माझ्या कार्यकर्त्यांचे मी देखील खूप खूप आभार मानतो आणि इथल्या नागरिकांचे देखील मी खूप खूप आभार मानतो. त्यांनी मला योग्यरित्या चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि इथल्या लोकांचं किंवा माझ्या मित्रांचं म मॉर्निंग योगा ग्रुप महत्त्वाचा म्हणजे मॉर्निंग योगा ग्रुप खूप म्हणजे अतिशय महत्त्वाचा असा ग्रुप आहे. त्यांनी मला वेळोवेळी सहकार्य करत असतात आणि यावेळीसुद्धा त्यांनी अतिशय मेहनत करून त्यांनी मला या कार्यक्रमासाठी साथ दिली आणि सहकार्य केलं. तसेच सेक्टर पाचमधले ऐरोली क्रीडा मंडळाचे कार्यकर्ते होते, यांनी देखील मला खूप सहकार्य केलं आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवायला मदत केली आणि उत्स्फूर्त याने हा कार्यक्रम चांगला झाला आणि लोकांचे आशीर्वाद मला मिळाले. धन्यवाद.